संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यावेळेला हजर होते. या निमित्तानं देहूमध्ये लाखो वारकरी उपस्थित होते. तुकोबारायांच्या पालखीच्या प्रस्थानाच्या निमित्तानं आवश्यक ते सर्व विधी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये, विशेष उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला.
देवाला यायची खूप इच्छा होती पांडुरंगाला, वारी पण पूर्ण करायची खूप इच्छा आहे, पण वारी नाही झाली. दर्शन खूप व्यवस्थित झालं आणि पांडुरंगाचं इतकं दर्शन जवळ जवळून झालं की खूप मनाला पावलं. आरती सापडली, सगळं सापडलं आणि अशीच वारी इथनं पुढची मरेपर्यंत वारी चालू व्हावी. पहिल्यांदा अनुभव घेतो, खूप छान दर्शन झालं आणि असंच त्याचं पायवारी घडावी ही इच्छा आहे.